माळेवाडी येथे विहिरीतून पाणी उपसताना पाय घसरून पडल्याने एका मजुराचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना केज तालुक्यातील माळेवाडी या ठिकाणी घडली आहे. सदर घटना आज मंगळवार दिनांक 9 एप्रिल रोजी दुपारी 4 वाजता घडली आहे. आज गुढीपाडव्याचा सण असून मात्र जनावरांना पाणी पाजण्यासाठी माळेवाडी येथील एक मजूर सागर बाळासाहेब चंदनशिवे हे जनावरांना पाणी पाजण्यासाठी विहिरीतून पाणी उपसा करत होते. मात्र पाणी उपसत असताना त्यांचा पाय घसरून ते विहिरीमध्ये पडले. दुर्दैवाने त्यांचा अंत झाला आहे. ही घटना आज मंगळवारी घडली आहे.
पाण्याची काही व्यवस्था नसल्यानं, जनावरांची पाण्याची व्यवस्था गावात काही उपलब्ध नसल्यामुळं तो पाणी शोधत एका विहिरीवर, आमच्या शेजारच्या शेताच्या विहिरीवर गेला आणि विहिरीवर गेला असता त्याला पोहता येत नव्हतं. पाणी शेंदत असताना त्याचा पाय घसरला आणि पाण्यात पडला. त्याच्यामुळं त्याचा दुर्दैवी अंत पण झालेला आहे. आणि हे सर्व पाण्याची व्यवस्था आजपर्यंत सरकारनं किंवा कुठल्याच पुढाऱ्यानं केले नसल्यामुळं हे घडलेला प्रकार आहे आणि त्याच्यामुळं आमच्या कुटुंबाचा चांगला मुख्य आधार गेलेला आहे. त्याच्यामुळं आमची शासनाकडे अशी मागणी आहे की पाण्याची व्यवस्था प्रत्येक गावोगावी जनावरांसाठी सुद्धा जसं की माणसासाठी केली जाते त्या पद्धतीनं जनावरांसाठी सुद्धा केली पाहिजे, अशी आमची प्रामुख्याने मागणी.